नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, दुसरी यादी जाहीर, खात्यात साडेचार हजार रुपये जमा. तर शेतकरी मित्रांनो, आपण आता इथे सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो मित्रांनो मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही राज्य सरकारतर्फे चालू करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, योजना चालू करण्यापासून या योजनेला महाराष्ट्रामध्ये खूप मोठा प्रतिसाद मिळाला. त्यानंतर या योजनेसाठी प्रत्येक गावातून, जिल्ह्यातून, शहरातून फॉर्म भरला गेलेला आहेत. तर मित्रांनो, आता पात्र असलेल्या महिलांची यादी जिल्हा, महानगरपालिका, ग्रामपंचायत अशा विविध स्तरावर प्रकाशित केल्या जात आहे. मित्रांनो, सर्वात पहिले धुळे महानगरपालिका मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या या लाभार्थी यादी जाहीर केलेली आहे. तर मित्रांनो, आता पहिली तफावती यादीमुळे धुळे महानगरपालिकेमध्ये प्रकाशित या वेबसाईटवरती सध्या अचानक ट्रॅफिक वाढल्यामुळे साईट डाउनलोड करून घेता येत नाही. तर मित्रांनो, कृपया दोन ते तीन वेळा रिफ्रेश करा किंवा थोड्या वेळाने परत चेक करा. तर मित्रांनो, येथे सध्या फक्त धुळे महानगरपालिकेअंतर्गत अस असणाऱ्या लाभार्थ्यांची यादी दिलेली आहे. अशा प्रकारे हळूहळू प्रत्येक जिल्ह्यात यादी प्रकाशित होणार आहे. तर मित्रांनो, ज्या ज्या जिल्ह्याच्या याद्या आपल्यापर्यंत येतील किंवा प्रकाशित होतील त्या सर्व आपल्याला आपल्या वेबसाईटवर किंवा व्हॉट्सअपवरती खू ग्रुप जर असेल पाहायला नक्कीच मिळेल. तर मित्रांनो, सध्या धुळे जिल्ह्यातील यादी जाहीर झालेली आहे. तर मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.